चंदगड-कोल्हापूर मार्गावरील बस सेवा ठरतीये अनियमित. वाटेत बंद पडणाऱ्या बसगाड्यांमुळे प्रवासी त्रस्त. प्रवासी दिनाच्या सूचना कागदावरच, अंमलबजावणी शून्य. चंदगड आगारातील बस सेवा दिवसेंदिवस ढासळत चालली असून प्रवाशांची मोठ्या प्रमाणावर गैरसोय होतीये. कोल्हापूर आणि बेळगाव सारख्या महत्वाच्या मार्गावरील बस सेवा अनियमित झाली असून बस गाड्या वाटेत बंद पडण्याचं प्रमाण वाढलंय. परिणामी प्रवाशांना गैरसोयीचा सामना करावा लागतोय. मंगळवारी दुपारी तीन वाजून पंचेचाळीस मिनिटांनी कोल्हापुराहून सुटलेली चंदगड बस कोगनोळी टोल नाक्याजवळ बंद पडली. प्रवाशांना रस्त्यावरच ताटकळत उभं राहावं लागलं. वाहक येणाऱ्या गाड्यांना हात करून थांबवण्याचा प्रयत्न करत होते, पण अनेक गाड्या थांबत नव्हत्या. अखेर दीड तासानंतर गडहिंग्लज नॉनस्टॉप बस थांबली आणि पंधरा ते वीस प्रवाशांना उभं करून गडहिंग्लजपर्यंत पोहोचवण्यात आलं. तिथून इतर बस मिळवून रात्री उशिरा प्रवासी चंदगडला पोहोचले. याशिवाय तिलारी घाटातील वाहतूक बंद असल्यानं पणजी, दोडामार्ग, माझगाव मार्गावर कोल्हापूर, कागल आणि राधानगरी आगाराच्या पाच फेऱ्या बंद आहेत. मात्र त्याचा पर्याय म्हणून चंदगड आगारानं कोणतीही व्यवस्था केलेली नाही. त्यामुळे तुटपुंज्या बस सेवेवर प्रचंड ताण आलाय. गाड्यांची देखभाल आणि दुरुस्ती न झाल्यानं बस गाड्या सतत बंद पडतायत. चंदगड ते कोल्हापूर प्रवासासाठी तब्बल चार तास लागत असून प्रवाशांना नाहक मनस्ताप सहन करावा लागतोय. सव्वीस जानेवारी रोजी चंदगड ते सडेगुडवळे या मुक्कामाची बस फेरी अचानक रद्द करण्यात आली. परिणामी अनेक प्रवाशांना दहा दहा किलोमीटरची पायपीट करावी लागली. विद्यार्थ्यांसह ऊसतोड मजुरांचेही हाल झाले. या सततच्या गैरसोयीमुळे प्रवासी मोटरसायकल किंवा चारचाकी वाहनांचा अधिकाधिक वापर करू लागलेत. गडहिंग्लजपर्यंत स्वतःच्या वाहनानं जाऊन तिथून गडहिंग्लज आगाराच्या नॉनस्टॉप बसनं कोल्हापूर गाठणं अधिक सोयीचं वाटतंय. दर महिन्याला प्रवासी दिनाच्या निमित्तानं विभागीय अधिकारी चंदगड आगारात येतात, प्रवाशांच्या तक्रारी ऐकतात, सूचना नोंदवतात, मात्र प्रत्यक्षात कोणतीही ठोस सुधारणा होताना दिसत नाही. त्यामुळे चंदगड आगाराच्या व्यवस्थापनाकडे प्रवाशांनी तीव्र नाराजी व्यक्त केली आहे.